कोंढवा मागच्या काही दिवसांपासून सगळ्या देशात चर्चेत असलेलं पुण्यातलं ठिकाण. आठ ऑक्टोबरला महाराष्ट्र एटीएसनं इथं छापा टाकला. वेगवेगळ्या घरांमधून एकोणीस laptop, pen drive, mobile, machines आणि काही सिम कार्ड जप्त केले. एटीएसनं ही कारवाई कोंढव्यामध्ये दोन हजार तेवीस साली उघड झालेल्या इसिस मॉड्यूलमुळे केली होती. या कारवाईनंतर कोंढव्याचं कथित दहशतवादी कनेक्शन पुन्हा चर्चेत आलं. कोंढव्यातल्या या छापेमारीची चर्चा शांत झालीही नव्हती, अशातच सोमवारी सत्तावीस ऑक्टोबरला एटीएसनं पुण्यात एका इंजिनियरला अटक केली. कारण होतं त्याचं अल कायदाशी असलेलं connection. A K forty seven रायफलचा वापर करण्याची माहिती, ते बॉम्ब बनवण्यासाठीचं मॉड्यूल, अशा कारवायांमध्ये या I T इंजिनियरचा संबंध असल्याचं समोर आलंय. मूळचा सोलापूरचा असलेला हा I T engineer राहायला पुण्याच्या कोंढव्यात होता. पण अल कायदाशी संबंध असलेला हा कोंढव्यातला इंजिनियर आहे कोण? या I T इंजिनियरचं अल कायदा संघटनेशी कोणतं कनेक्शन समोर आलंय? पोलिसांकडून या सगळ्या केसबाबत कोणती माहिती देण्यात आली आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय bolbhidu. Zubair Hungergekar पुण्यात राहणारा पस्तीस वर्षांचा इसम. तो मूळचा सोलापूरचा, पण कामानिमित्त राहायला पुण्यात. जुबेरचं बॅकग्राऊंड सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमधलं. पुण्याच्या कल्याणीनगरमधल्या एका I T कंपनीमध्ये तो कामाला आहे. जुबेरचं ॲन्युअल पॅकेज पंचवीस लाख, त्यामुळं आर्थिक परिस्थिती सुद्धा सधन. कोंढवा परिसरातल्या एका बिल्डिंगमध्ये त्याचं घर आहे. जुबेरचं लग्न झालं असून त्याला दोन मुलंही आहेत. जुबेरचा भाऊ आणि कुटुंबातले इतर सदस्य त्याच्या घराजवळच्याच एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहतात. मागच्या काही दिवसांपासून जुबेर पुण्यात नव्हता. आपल्या मित्रासोबत एका कार्यक्रमासाठी तो चेन्नईला गेला होता. सोमवारी सत्तावीस ऑक्टोबरच्या सकाळी तो चेन्नई एक्सप्रेसने मित्रासोबत पुणे स्टेशनवरती उतरला आणि महाराष्ट्र एटीएसच्या पथकाने दोघांनाही ताब्यात घेतलं. जुबेरच्या अटकेचं कारण होतं त्याच्या लॅपटॉपमध्ये सापडलेलं अल कायदा संघटनेचं बॅन लिटरेचर. आता अल कायदा ही एकोणीसशे ऐंशीच्या दशकात स्थापन झालेली दहशतवादी संघटना. ओसामा बिन लादेन सारखा दहशतवादी त्याच संघटनेशी संबंधित. या संघटनेवरती भारतामध्ये बंदी आहे. त्यामुळं पुण्यातला I T engineer या संघटनेशी कनेक्टेड असल्याचं समोर आल्यावरती त्या गोष्टीची बरीच चर्चा झाली. आठ ऑक्टोबरला जेव्हा एटीएसने कोंढव्यामध्ये छापेमारी केली होती तेव्हा त्यांनी एकोणीस लॅपटॉप आणि चाळीस मोबाईल जप्त केले होते. त्यावेळी एटीएसच्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या अठरा ते एकोणीस संशयितांची चौकशी करत त्यांच्या घरावरती छापे टाकले होते. त्यातलं एक घर जुबेरचंही होतं. या छापेमारीतून जप्त केलेले फोन्स आणि लॅपटॉप एटीएसने डिजिटल फॉरेन्सिक अनालिसिससाठी पाठवले होते. त्या एकोणीस लॅपटॉपपैकी एक लॅपटॉप जुबेरचा होता. तपासादरम्यान त्याच्या लॅपटॉपमध्ये पाकिस्तानमधल्या अल कायदाचं लिटरेचर डाउनलोड केल्याचं आढळून आलं. बंदी असणाऱ्या संघटनेचं लिटरेचर डाउनलोड करणं कायद्याने गुन्हा असल्यानं त्याला अटक करण्यात आली. जुबेरच्या लॅपटॉपमध्ये तपास अधिकाऱ्यांना ए के फोर्टी सेवन रायफलचा वापर कसा करायचा याची माहिती असणारी पुस्तिका आणि बॉम्ब बनवण्याचं मॉड्यूल सापडलं.
सोमवारी सकाळी अटक केल्यावरती झुबेरवरती अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट म्हणजेच युएपीएच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर सोमवारी संध्याकाळी त्याला पुण्यातल्या विशेष न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. एटीएसच्या अधिकाऱ्यांनी कोर्टामध्ये सांगितलं की जुबेर मागच्या काही काळापासून त्याच्या वेगवेगळ्या ऑनलाईन ॲक्टिव्हिटीजमुळे आणि कट्टरतावाद पसरवणाऱ्या लोकांच्या संपर्कात असल्यामुळे एटीएसच्या ऑब्झर्वेशन खाली होता. त्यानंतर कोंढव्यातल्या छापेमारी दरम्यान जुबेरच्या घरातून एटीएसने त्याचा लॅपटॉप ताब्यात घेतला आणि हे सगळं प्रकरण समोर आलं. जुबेरच्या अधिकच्या तपासासाठी त्याच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार कोर्टाने जुबेरला चार नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पण जुबेरचा रोल फक्त अल कायदाचं बॅन लिटरेचर डाउनलोड करण्यापुरता मर्यादित आहे असंही नाही. तपासामध्ये त्याचे इतर कारनामे सुद्धा समोर आलेत. देशातल्या तरुणांना कट्टरपंथी बनवण्याच्या कामामध्ये जुबेर सक्रिय असल्याचा संशय अधिकाऱ्यांना आहे. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार जुबेर दोन हजार एकोणीस सालीच अल कायदा या संघटनेच्या संपर्कामध्ये आला होता. हा संपर्क ऑनलाईन माध्यमातून झाला होता. त्याच्या लॅपटॉपमधून जे लिटरेचर तपास अधिकाऱ्यांना सापडलं ते अल कायदा या मॅगझिनवरती अपलोड करण्यात आलं होतं अशी माहिती समोर आली आहे. आता एटीएसच्या अधिकाऱ्यांनी जुबेरचा अल कायदा संघटनेशी संबंध ऑनलाईन माध्यमातून आल्याची पुष्टी केली, पण ईमेल, सोशल मीडिया ॲप किंवा इतर कोणती साईट यापैकी जुबेरचा अल कायदाशी संबंध कसा आला होता याबाबत कोणतीही माहिती दिली नाही. जुबेरने मागच्या काही वर्षामध्ये कोंढव्यातल्या वेगवेगळ्या भागांना भेटी दिल्या होत्या. या भेटींमधून जुबेरने अनेक तरुणांशी संपर्क साधला होता. पुण्यातून ऑपरेट होणाऱ्या दहशतवादी मॉड्यूलमधल्या लोकांच्या तो संपर्कामध्ये होता. जुबेर काही संशयित दहशतवाद्यांनाही भेटला असावा असा एटीएसच्या अधिकाऱ्यांना संशय आहे. विशेषतः जुबेर अल सुपा म्हणजे अल शबाब या संघटनेच्या आणि ठाण्यातील पडघा आणि मध्य प्रदेशमधल्या रतलाम इथून ऑपरेट होणाऱ्या दहशतवाद्यांच्या संपर्कामध्ये असावा असा संशय सुद्धा अधिकाऱ्यांना आहे. काही माध्यमांनी असाही दावा केलाय की जुबेरकडे तपास अधिकाऱ्यांना ओसामा बिन लादेनची ट्रान्सलेट केलेली उर्दू भाषणं सापडली आहेत, पण याबाबत अजून अधिकृतपणे कोणतीच माहिती समोर आलेली नाही. आता जुबेर नक्की काय काम करायचा, तो कुणाकुणाच्या संपर्कामध्ये होता याचा आणखी तपास करण्यासाठी एटीएसनं मंगळवारी त्याच्या बायकोलाही चौकशीसाठी एटीएसच्या ऑफिसला बोलावलं होतं. पण त्याच्या बायकोला जुबेर करत असलेल्या कोणत्याच गोष्टींची माहिती नसल्याचं तपासामध्ये समोर आलंय. त्यामुळं बायको आणि कुटुंबाला अंधारात ठेवून जुबेर त्याचं काम करत असावा असा अंदाज आता बांधला जातोय. जुबेर राहतो त्या भागात सुद्धा त्याची ओळख I T कंपनीत काम करणारा एक शांत इंजिनियर अशीच होती. जुबेरच्या सोबत असलेल्या मित्रालाही एटीएसने चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. त्यामुळे त्याचा चौकशीतही काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण जुबेरच्या अटकेमुळे कोंढवा, दहशतवादी आणि I T engineer या कनेक्शनची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. याआधी सुद्धा कोंढव्यात सापडलेले I am मॉड्यूलचे मेंबर कॉम्प्युटर आणि सॉफ्टवेअर इंजिनियर होते.
यासीन भटकळनंही टेक्नोसावी पोरांनाच रिक्रूट केलं होतं. महाराष्ट्र किंवा देशातल्या वेगवेगळ्या भागातून पुण्यामध्ये I T फील्डमध्ये शिकण्यासाठी आणि जॉबसाठी आलेली मुस्लिम मुलं राहायला कोंढव्याचा पर्याय निवडतात. यातूनच मग त्यांचं ब्रेन वॉश करून त्यांना जिहादी मानसिकतेच्या आहारी नेण्याचे प्रयत्न कोंढव्यातूनच झाले. इथून कॉलेजेस जवळ आहेत, I T park सुद्धा जवळ आहे. दोन हजार तेवीस मध्ये कोंढव्यात सापडलेले दहशतवादी सुद्धा टेक्नोसावी होते आणि आता अटक झालेला जुबेर सुद्धा. आता तपासामध्ये जुबेर अल कायदासाठी एकटा काम करायचा की तो कोणत्या एका ऑर्गनाइज नेटवर्कचा भाग होता? जुबेरने कोंढव्यामधील तरुणांना कट्टरतावादी संघटनांमध्ये सहभागी होण्यास प्रवृत्त केलं होतं का हे समोर येईल. सध्या तपास प्राथमिक स्तरावरती सुरू आहे. जुबेर अल कायदाच्या सदस्यांच्या संपर्कामध्ये का होता, त्याचा नेमका उद्देश काय होता, जुबेरनं डाउनलोड केलेल्या अल कायदाच्या लिटरेचरचा वापर नक्की कशासाठी करण्यात आला होता, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जुबेरच्या चौकशीमधून समोर येतील. पण पुण्यातल्या या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.